नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण जाणून घेऊया घोड्याच्या नालीविषयी माहिती. दारावर घोड्याची उलटी नाल का लावली जाते आणि इतक्या गोष्टींवर परिणाम होतो, वास्तुशास्त्र याविषयी काय सांगतं, तर त्या हे जाणून घेण्याआधी आपण माझ्या चॅनलला जर नवीन असाल आणि चॅनल अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. चला तर मग जाणून घेऊया. वास्तुशास्त्रात घोड्याच्या नालीच्या वि वापराचे विविध फायदे सांगितले आहेत. आयुष्यात अनेक समस्या येत असतील तर वास्तुशास्त्रातील नियमानुसार घोड्याची नाल हा एक महत्त्वाचा उपाय आहे. समाजात अनेक रूढी परंपरा प्रचलित आहेत, त्याला अनेकजण अंधश्रद्धा मानतात. दारावर घोड्याची नाल लावल्याचे आपण अनेक ठिकाणी पाहिलं असेल. दाराला घोड्याची उलटी नाल ठोकलेली अनेक ठिकाणी दिसून येते. पण असं का करतात, यामागे नेमकं कारण काय आहे हे कदाचित फार कमी लोकांना माहिती असेल. वास्तुशास्त्रात घोड्याच्या नालीच्या वापराचे विविध फायदे सांगितले आहेत. आयुष्यात अनेक समस्या येत असतील तर वास्तुशास्त्रातील नियमानुसार घोड्याची नाल वापरल्यास त्या अडचणी दूर होतात असे मानले जाते. वास्तुदोषामुळे एखाद्या व्यक्तीला सतत अडचणी येऊ शकतात, पण घोड्याच्या नालीच्या नियमांचं पालन करून आपण जीवनातील अडचणींपासून मुक्त होऊ शकतो. वास्तुशास्त्रात घोड्याची नाल अतिशय शुभ मानली जाते. ती योग्य पद्धतीने वापरल्यास आर्थिक संकटांसारखी मोठी समस्याही दूर होते. घोड्याची नाल कशा पद्धतीने वापरायची हे जाणून घेऊयात. शनिदोष दूर करण्यासाठी कुंडलीत शनिदोष असल्यास अनेक समस्यांना सामना करावा लागेल लागत असेल तर घराबाहेर घोड्याची नाल नक्कीच बसवा. त्यामुळे न्यायदेवता शनिदेव तुमच्यावर कृपा करतील आणि प्रसन्न होऊन तुमच्या जीवनातील संकटे दूर करतील. कुंडलीतील शनिदोषाचा प्रभाव कमी करण्यासाठी हा एकदम उपयुक्त पर्याय आहे. दुसरा आहे, घरामध्ये नकारात्मक नकारात्मकता असेल तर तुमच्या घरामध्ये नकारात्मकता वाढू लागली असेल, सतत घरामध्ये वाद होत असतील तर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर घोड्याची नाल बसवा. यामुळे घरात सकारात्मकता वाढेल, कुटुंबातील सदस्यांमधील नातेसंबंध अधिक दृढ होतील. आर्थिक संकट दूर करू करण्यासाठी तुम्ही जर आर्थिक संकटाचा सामना करत असाल, तुम्हाला आर्थिक दृष्टीनं यश मिळत नसेल तर तुम्ही घोड्याची नाल लाल कपड्यात बांधून तिजोरीत किंवा तुम्ही घरामध्ये पैसे ज्या ठिकाणी ठेवता या ठिकाणी ठेवा. असं केल्यानं तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल व देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील.
करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम केल्यानंतरही तुम्हाला करिअरमध्ये यश जर मिळत नसेल तर तुम्ही शनिवारी मधल्या बोटात घोड्याच्या नालीपासून बनवलेली अंगठी घालावी. काही दिवसामध्येच तुम्हाला त्याचे फायदे दिसून येतील व तुम्हाला करिअरमध्ये यश मिळेल. दरम्यान वास्तुशास्त्रानुसार घोड्याची नाल घरात ठेवल्यानं सुख शांती तर मिळतेच, पण पैशाची कमतरताही दूर होते. पण अनेकांना याबाबतीत फारशी माहिती नसते. खरं तर वास्तुशास्त्रामध्ये असे अनेक उपाय सांगितले आहेत जे तुमच्या वास्तूचा दोष दूर करशात करतात. अर्थात यावर आपला विश्वास पण ठेवणं खूप गरजेचं आहे.